Virar पूर्वेतील मनवेलपाडा परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेला आता अक्षरशः गटारांचा धोका निर्माण झाला आहे. पदपथांवरील तुटलेली आणि गायब झालेली झाकणे ही आता अपघातांना आमंत्रण देत आहेत. या परिसरातील बँक ऑफ बडोद्याजवळील फुटपाथवर अनेक ठिकाणी गटारांची झाकणे पूर्णपणे तुटलेली किंवा उघडी पडलेली आहेत. त्यामुळे दररोज या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून चालावं लागतंय. या धोकादायक स्थितीचा फटका एका पादचाऱ्याला बसला आहे. तुटलेल्या झाकणावरून चालताना तो थेट गटारात पडला आणि गंभीर जखमी झाला. अपघातात त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मनवेलपाडा परिसर हा विरार पूर्वेतील गजबजलेला भाग आहे. येथे बँका, दुकाने आणि निवासी वसाहती असल्याने या पदपथावर सतत नागरिकांची वर्दळ असते. तरीसुद्धा गटारांवरील झाकणांची देखभाल आणि दुरुस्ती याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष सुरूच आहे. स्थानिक नागरिकांनी आता ठाम मागणी केली आहे की महापालिकेने तुटलेली आणि गायब झालेली झाकणे तातडीने बदलून द्यावीत, अन्यथा मोठ्या दुर्घटनेला जबाबदार ठरवावे लागेल. या दरम्यान या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे, कारण फुटपाथ आता नागरिकांसाठी चालण्याचा मार्ग नसून अपघाताचा सापळा बनू लागले आहेत. The police news bureau, Vasai Virar.